गोवरी सेंट्रल परियोजनेसाठी कलम 9 ची अधिसुचना जारी. हंसराज अहीर यांच्या प्रयत्नांनी 7 गावातील शेतकऱ्यांना दिलासा. पूर्व केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहीर यांच्या विशेष पुढाकाराने अखेर वेकोली बल्लारपूर क्षेत्रातील गोयेगाव, गोवरी, मुठरा, खामोना, खैरगाव, अंतरगाव, आर्वी या गावातील अधिग्रहित शेतजमिनीला गोवरी सेंट्रल परियोजनाकरिता CB act section 9 ची अधिसूचना 2 जानेवारी रोजी कोल मंत्रालयाने जारी केली. सदर प्रलंबित परियोजनेस PR मंजुरीपासून ते कास्ट प्लस खरेदीदार करारनाम्यापर्यंत आणि सेशन 4, सेशन 7, सेशन 9 करिता प्रस्तावित करण्यापासून तर अधिसूचना जारी होईपर्यंत प्रकल्पग्रस्तांनी भाजपा किसान आघाडीचे पूर्व जिल्हाध्यक्ष राजू घरोटे यांच्या नेतृत्वात संबंधित प्रकल्पग्रस्तांनी पूर्व केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहीर यांची भेट घेऊन गोवरी सेंट्रल परियोजनेच्या कार्यान्वयनातील अडसर दूर करण्याची मागणी केली.